आज आपण भेटणार आहोत एका जिद्दी आणि प्रेरणादायी महिलेला, ज्यांनी गावात राहून शेवया बनवण्याचा यशस्वी उद्योग सुरू केला आहे. मोठं शिक्षण नाही, मोठं भांडवल नाही, पण मेहनत, आत्मविश्वास आणि चिकाटी यांच्या जोरावर त्या आज यशस्वी महिला उद्योजिका बनल्या आहेत. या उद्योगातून त्या स्वतःचं आयुष्य घडवत आहेत आणि इतर महिलांना रोजगारही देत आहेत. उद्योग मार्गच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या यशाची आणि संघर्षाची कहाणी त्यांच्याच तोंडून. चला तर मग सुरू करूया या प्रेरणादायी मुलाखतीला. ताई, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी अश्विनी शंकर यादव, शिळीमधून बोलते, मावळ तालुका.
ताई, हा व्यवसाय सुरू करण्याची कल्पना कशी सुचली होती?
सर, व्यवसाय चालू करायचं म्हणजे कसं, आमच्याकडं मावळ भाग पडतो. आमच्याकडे जेव्हा पाऊस पडेल तेव्हा फक्त भात शेती होती, मग तेवढंच, इतर वेळेस काहीच काम नाही, शेतीमध्ये काहीच काम नसतं. मग एक व्यवसाय करावा काहीतरी रोजगार, ह्याच्यासाठी आमच्या गावात हँड इन हँड संस्थेने आमचं गाव दत्तक घेतलं होतं. मग त्यांच्यातर्फे आम्हाला काय करायचं, मग ते आम्हाला मदत करत होते व्यवसायासाठी. तर मग त्यामार्फत आम्ही सुचवलं की आमच्या गावात जवळजवळ 20 किलोमीटरपर्यंत शेवई मशीन नाहीच आहे कुठं, ग्रामीण भाग आहे आणि लोकांना एवढं हे पण नव्हतं, त्यामुळं मग ह्या मशीनला डोकं दिलं.
ताई, शेवया बनवण्याची प्रोसेस कशा प्रकारे चालते?
शेवया बनवायला सगळ्यात आधी आम्ही स्वच्छता घेतो. पीठ, रवा, मैदा जे काय असेल ते स्वच्छ चाळून मग ते मळून ते मशीनमध्ये टाकतो. मशीनमधून ते किती शेवया निघतात ते साधारण 5 किलो आम्ही 15 मिनिटात काढू शकतो, इतकी मशीन चांगली झाली ती. आणि ते असं वाळवून मग ते पॅकिंग करून, असं पॅकिंग करून देऊन टाकायचं, म्हणजे मार्केटला जातात मग त्या.
आपण किती प्रकारचे शेवया बनवत ताई?
आपण रवा मैदा आणि गव्हाच्या, नुसत्या गव्हाच्या. आजकाल लोक मैदामुळं म्हणजे असं पोटाचे त्रास वगैरे होतात, त्यामुळे लोक जास्ती पसंती नुसत्या गव्हाच्या शेवईला देतात. मग आपण ओरिजिनल घरचा पाण्यावरचे गहू असतात ना चांगल्या क्वालिटीचे, ते गहू आपण वापरतो शेवईसाठी.
हो, बरं.
मग ते आवडीने लोक नेतात, आपली क्वालिटी बघून नेतात आवडीने लोक.
आणि शेवयासाठी जे कच्चा माल लागतो आपल्याला, गहू असेल, बाकी तांदूळ वगैरे असतील, ते कसे म्हणजे ते जर एखाद्याला बाय करायचे असतील, विकत घ्यायचे असतील शेवया बनवण्यासाठी किंवा आपण घेताय, तर त्याची घेताना कोणती काळजी घेता रॉ मटेरियल घेताना?
रॉ मटेरियल घेताना त्याची क्वालिटी बघून घेतो आम्ही, की गहू जर घ्यायचं म्हटलं तर ते लागलेलं नाही पाहिजे, कारण ते लागलेलं असेल तर त्याच्या पुढं पण ते लागू शकतं शेवया केल्याच्या नंतर. तर ते क्वालिटी बघूनच घेतो. शक्यतो आम्ही गहू घेताना शेतकऱ्याकडून गहू घेतो.
आणि ताई, बनवलेल्या शेवया कुठं कुठं विकता तुम्ही?
बनवलेले शेवया कामशेत, पुणे, इकडं तळेगाव, वेरगाव, चाकणपर्यंत शेवया जातात आपल्या.
आणि ताई, मला हे सांगा, ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय चालू केला होता, ज्यावेळेस पहिल्याच दिवशी शेवया बनवल्या होत्या, ते शेवया बनवल्यानंतर त्याची मार्केटिंगची स्ट्रॅटेजी आणि मार्केटिंग कशी केली होती?
तेव्हा तर काहीच आयडिया नव्हती आम्हाला मार्केटिंगची वगैरे. तर हँड इन हँडची संस्था ते आम्हाला जास्त लक्ष द्यायचे त्यावेळेस, कुलकर्णी सर वगैरे यायचे, तर त्यांच्याकडून आम्हाला आयडिया मिळाली की कसं मार्केटिंग करायचं, कसं पुढं हे करायचं, बोलायचं. सुरुवातीला तर बोलता सुद्धा येत नव्हतं खरं सांगायचं तर, <laughs> कारण कधी खेडेगावात असल्यामुळे कधी संबंधच नाही आला ना कुणाशी बोलणं चालणं हे ते.
<laughs> बरोबर आहे.
मग ते सर यायचे वेळोवेळी, आम्हाला ते असं प्रशिक्षण द्यायचे, सांगायचे तुम्ही असं करा तसं करा, आणि त्यामुळं आज आम्ही ह्या स्टेपला आहे, आम्ही मार्केटिंग करू शकतो आज.
आणि मलाही सांगा, समजा एखाद्याला शेवया जर बनवायच्या, करायचा व्यवसाय करायचा असला तर त्याला काय प्रशिक्षण लागते का मॅडम?
तसं म्हटलं तर मी तर म्हणजे मोबाईलला युट्यूबला वगैरे बघूनच शिकलेत, एक आयडिया, बेसिक आयडिया. त्याच्यानंतर आपण करत करत गेल्यावर आपल्याला आपोआप चालना मिळते. खूप सोपं आहे, काहीच नाही, फक्त पीठ घ्यायचं, फक्त स्वच्छतेची काळजी घ्यायची, पीठ चाळायचं, मशीनमध्ये टाकायचं, हे असं वाळवायचं, झाली पॅकिंग तयार.
आणि मलाही सांगा, बनवलेल्या शेवया किती दिवस टिकतात?
बनवलेल्या शेवया वर्षभर तरी टिकतात, आपल्या ठेवणीवर आहे, व्यवस्थित पॅक बंद डब्यात ठेवायच्या, वर्षभर टिकतात त्या.
आणि ज्यावेळेस हा व्यवसाय चालू केला होता तर त्यावेळेस याच्यासाठी काही म्हणजे जे आपण लायसन्स वगैरे काय काढले होते का? फूड फसाई
हो, फूड लायसन काढून घेतलं पहिले.
व्यवसाय म्हटलं ना तर सगळे पैशासाठीच करतात आज.
हा.
<laughs> तर ते अंतिम मोटो पैसे कमवण्याचा असतो.
<laughs> पैसे.
तर मला हे सांगा, आता आपल्या घरामध्ये हा व्यवसाय चालू केलेला आहे, तर ओव्हरऑल महिन्याकाठी मिळणाऱ्या प्रॉफिटबद्दल काय सांगाल आपल्या प्रेक्षकांना?
ओव्हरऑल मी तसं म्हणजे गेल्या वर्षीच चालू केली मशीन, तर मी महिन्याकाठी नाही, मी गेल्या वर्षी वार्षिक हे काढलं उत्पन्न, ते मी शेवया करून सगळं रॉ मटेरियल हे ते सगळ्याचा खर्च काढून मला काहीतरी वर्षातून मिळून मला काहीतरी 50-60 पर्यंत माझा आकडा गेला होता. तर माझी अशी अपेक्षा आहे की ते लाखापर्यंत तरी गेलं पाहिजे, कारण घरात राहून, घरात बेसिक मी घरातलं काम पाहून हा व्यवसाय करते.
100% जाईन ताई. <laughs> नाही नाही, खूप छान, खूप छान. आता ओव्हरऑल आपल्या शेवया बनवण्यामध्ये म्हणजे किती महिला काम करतात घरामध्ये?
दोघी जण.
म्हणजे सासूबाई आणि तुम्ही.
हा.
मिस्टर मार्केटिंगमध्ये काय सपोर्ट करतात का नाही?
हा, मार्केटिंग मध्ये ते भरपूर सपोर्ट करतात, कारण ते बोलायला जरा हे आहेत ना, ते बरोबर पुढचं कस्टमर हे करतात.
हां हां, बैकी देत म्हणायचं.
<laughs> हा.
<laughs> कॉमेडी करतो मी. आणि ज्या गावाकडच्या ज्या महिला असतात, प्रत्येक महिलांना काही ना काही छोटा व्यवसाय करण्याची इच्छा असते, पण त्यांना कळतच नाही की कोणता व्यवसाय चालू करायचा आहे. तर तुम्ही त्या महिलांना काय सांगाल की व्यवसाय चालू करताना कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा कोणता व्यवसाय असा बघितला पाहिजे की तो मार्केटमध्ये आपल्याला चांगले पैसे कमवून देऊ शकतोय?
आता ह्या व्यवसायाचं कसं आहे तुम्हाला सांगू, हल्लीची मुलं खूप जास्त मॅगी खातात, तर ते मॅगीचा एक असा फायदा आहे की मॅगीने साईड इफेक्ट मुलांवर लय होतात, त्याने आजार होतात, पोटाचे आजार हे ते.
हां, बरोबर आहे.
तर ह्या शेवयांचा असा विषय आहे, ह्या शेवया आपण दुधात पण उकळून खाऊ शकतो आणि ह्याच शेवया मॅगी सारख्या आपण फ्राय करून मुलांना दिल्या तर त्या मुलांना खूप आवडतात ते.
हो.
आणि ह्याची जर आवड मुलांना लागली तर ती मुलं मॅगी विसरून जातील, इतकी चांगली याची क्वालिटी आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं आजकाल हा व्यवसायाला खूप मान्यता आहे. आणि जेवढं आपण क्वालिटी देऊ गिऱ्हाईकांना, आपण बनवलंय तर आपल्याला ते पटवून सांगता पण आलं पाहिजे की हे कसं आहे काय आहे.
बरोबर आहे. <laughs>
तर आपण नुसतं बनवून ठेवून उपयोग नाही. आज एखादा मुलगा आहे, ज्या घरामध्ये समजा एखादी व्यक्ती आहे, त्यांना 2 मुलं असतील तर त्यांना आपण सांगितलं तू असं कर तसं कर, हा मसाला टाक तसा मसाला टाक, मॅगी मसाला टाक, बघ मॅगी कशी पोरांना खायला दे. एकदा पोरांना आवडली की ती दुसऱ्यांदा आपल्याकडे येणारच आहे 100%.
100%. आता जे तुम्ही बनवलेले जे शेवया आहे आणि जे मार्केटमध्ये पॅक बंद शेवया असते याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
मार्केटमधल्या शेवयांची ते भरपूर बनवतात, मग त्याची काळजी घेतात, ते चाळतात नाही चाळतात, कसं करतात काय करतात हे आपण बघत नाही. तसं हे घरगुती बिझनेस असल्यामुळं आपण एकदम काळजी करून करतो.
बरोबर. ताई, एखाद्याला जर हा व्यवसाय चालू करायचा आणि मशीन खरेदी करायच्या असतील तर ते कुठून आणि खरेदी केल्या पाहिजे आणि तुम्ही कुठून केल्या होत्या?
आता ही मशीन असे की आता सगळीकडेच भेटतात, पुण्यात, चाकण, आळंदी, चऱ्होलीमध्ये सगळीकडेच भेटतात. त्यामुळं आपण कुठूनही ही मशीन घेऊ शकतो.
ताई, तमाम महाराष्ट्रातील महिलांना काय संदेश द्याल?
मी महाराष्ट्रातील महिलांना संदेश देऊ इच्छिते की जास्त करून ग्रामीण भागातल्या महिलांना, शहरी भागात सुद्धा आपण घरात हा व्यवसाय करू शकतो. आता मी सुद्धा घरातच करते, असं नाही की याला वेगळी शेड पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. घरात सुद्धा हा व्यवसाय होऊ शकतो. फक्त एक मशीन आणि वाळत घालायला हे असं काहीतरी, ते वाळायला पण 2 तासात वाळतात. त्यामुळे अगदी साधं सोपं आहे.
अच्छा, मग 2 तास. ताई, व्यवसाय आणि घरच्या जबाबदाऱ्या यांचा समतोल कसा राखला जातो तुमच्याकडून?
तर व्यवसाय आणि घरचा जबाबदारी यांचा समतोल राखायचं म्हटलं तर काहीच अवघड नाहीये, कारण मशीन घरातच आहे, सगळं काही घरातच आहे. घरातलं काम करून मुलांचं वगैरे बघून मी हे दुपारच्या वेळेमध्ये हे करते. मी परत संध्याकाळच्या कामाला मी मोकळी होती. आणि मार्केटिंगचा विषय असा, ते मोबाईलमुळे सोपं झाले. मोबाईल स्टेटसला वगैरे टाकलं की सगळ्यांना कळते, त्याच्यामुळं कस्टमर जोडले जातात आपल्याला.
हो.
आपण करताना बनवतानाचा व्हिडिओ, पॅकिंगचा व्हिडिओ, फोटो स्टेटसला वगैरे ठेवलं की सगळ्यांनाच कळते ते. त्या मोबाईलवर आपल्याला कस्टमर गोळा होतात.
बरोबर.
त्यामुळे काय अवघड असं काहीच नाही याच्यामध्ये.
ताई, एखाद्याला जर शेवया घ्यायच्या असतील तर तुमच्यासोबत संपर्क कशा प्रकारे केला पाहिजे?
काय नाही, या स्क्रीनवर खाली नंबर आलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घरपोच सेवा मिळून जातील.
प्रेक्षकांनो, ताईंनी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये शेवया बनवण्याचा व्यवसाय कशा प्रकारे केला पाहिजे याविषयी आपल्याला सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. पण तरीही आमच्याकडून तुम्हाला शेवया बनवण्याच्या संदर्भात काही माहिती द्यायची राहिली असेल तर ताईंचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.